15,000 हक्काचे. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण कोण म्हणतं देणार नाही? अरे कोणी पण म्हणा देणार नाही. अरे या रिक्षावाल्याचं करायचं काय?
तर नक्कीच
15,000 दिल्याशिवाय सोडायचं नाही.
नक्कीच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. इथे आपण बघताय की
अरे या रिक्षावाल्याचं करायचं काय?
स्वराज सरपंच सेवा संघ यांच्या माध्यमातून 15,000 रुपये आम्हाला भेटलेच पाहिजे.
15,000 शिवाय सोडायचं नाही. अरे या चहावाल्याचं करायचं काय?
एकंदरीत आपण बघताय.
अरे कोण कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? स्वराज्य सरपंच सेवा संघाचा, स्वराज्य सरपंच सेवा संघाचा. बाबासाहेब पावसे आप आगे बढ़ो. अरे पावसे साहब आप आगे बढ़ो. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणतं देणार नाही? स्वराज्य सरपंच सेवा संघाचा, स्वराज्य सरपंच सेवा संघाचा. अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार.
स्वराज्य सरपंच सेवा संघाचा.
विजय असो.
अरे कोण म्हणतं देणार नाही? धन्यवाद.
बोला बोला बोला. इकडे इकडे घ्या.
आज आमच्या मागण्या आमच्या सरपंच सेवा संघाचे आमचे प्रमुख आदरणीय श्री बाबासाहेबजी पावशे या बाबासाहेबांच्या पावशे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून आज या ठिकाणी महिला भगिनी सरपंच आणि आमचे पुरुष बंधू सरपंच या ठिकाणी हजर आहेत. आमच्या मागण्या एवढ्याच आहे शासनाला की आम्हाला जे तुटपुंज मानधन मिळतं त्याच्यामध्ये भरीव वाढ करून आम्हाला 15,000 तरी देण्यात यावेत. त्याच्यानंतर आम्हाला <clears throat> जी गावातली आमची जी लाईट, स्ट्रीट लाईट आहे, ती स्ट्रीट लाईट शासनाने त्याचं वीज बिल भरावं. त्याच्यानंतर परत महाराष्ट्र महसूल विभागातील जे सरपंच आमदार प्रतिनिधी आहेत तसा आमचा एक सरपंच प्रतिनिधी आमदार म्हणून घेतला जावा. त्याच्यानंतर महिला एक सरपंच प्रतिनिधी म्हणून घेतला जावा. त्याच्यानंतर राज्यातील आजी माजी सरपंच उपसरपंचाचे थकीत मानधन जे आहे ते मानधन सुद्धा त्यांनी वेळेत जमा करावं. त्याच्यानंतर मुंबईसह जिल्ह्यात व पंचायत समिती या ठिकाणी सरपंचाला कार्यालय देण्यात यावं त्यांना. त्याच्यानंतर आम्हाला मंत्रालयामध्ये येण्यासाठी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 हा असा VIP pass आम्हाला मिळाला पाहिजे.
त्याच्यानंतर आम्हाला जी 73वी घटना दुरुस्ती केरळ राज्याप्रमाणे आहे ती आपल्या महाराष्ट्र राज्यात सुद्धा ती लागू करावी. त्याच्यानंतर सिंचन विहिरी ऑनलाईन ॲप जे आहे EGC8 hard ग्रामपंचायत स्तरावरील लॉगिन ग्रामसेवक सरपंच यांना देण्यात यावं आणि वित्त आयोगाच्या अखर्चिक निधी शासनाने परत मागे न घेता तो ग्रामपंचायत खर्च करण्यात यावा, अशा आमच्या मुबलक मागण्या आहेत. तर या शासनाने मान्य कराव्यात अशी मी शासनाला आमच्या सरपंच सेवा संघाच्या वतीने नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील सरपंचांचे संघटित चळवळीचे नेते बाबासाहेब पावसे यांच्या मार्गदर्शनाखाली आज खऱ्या अर्थानं आझाद मैदान, या आझाद मैदानावर आम्हाला भीक मागायची वेळ आलेली आहे. एक सरपंच हा गावातील 5000 लोकांचं प्रतिनिधित्व करतो आणि त्या सरपंचाची, महाराष्ट्रातील सरपंचाची दयनीय अवस्था आहे. आणि ही दयनीय अवस्था याला जबाबदार कोण आहे तर महाराष्ट्र शासन आहे. कारण महाराष्ट्र शासन व्यवस्थेतील सगळ्यात जबाबदार म्हणजे जी स्थानिक स्वराज्य संस्था सांभाळण्याचं काम हा सरपंच करत असतो. सरपंचच हा आमदार ठरवतो, सरपंचच खासदार बनवतो, सरपंचच मंत्री आणि मुख्यमंत्री प्रधानमंत्री बनवतो. पण त्या सरपंचाची परिस्थिती अतिशय भयानक आहे. दुर्धर अवस्थेत सरपंच जगतोय. नावाला सरपंच आहे, मान आहे, पण सरपंचाकडे आर्थिक तरतूद नाही. सरपंचाची परिस्थिती खूप बिकट आहे, वाईट अवस्था आहे. सरपंच हा तळागाळात राहत असतो, त्याला गावातील अडीअडचणी वाडी वस्त्यांवरती काम करावं लागतं. आणि अशा काळामध्ये सरपंच मागतोय काय? आमची स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य ही नोंदणीकृत संघटना आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक गावात आमच्या संघटनेचा एक सरपंच कार्यरत आहे. आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब पावसे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शासनाला निवेदन देतोय की आमच्या भरपूर मागण्या आहेत. आमचे आदर्श सरपंच बाजीराव अशोक ओहाळ यांनी ज्या काही मागण्या मागितल्या त्यामध्ये काही मागण्या राहिल्यात. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे आमच्या सरपंच बंधू आणि भगिनींना शासनाने 15,000 रुपये दरमहा वेतन द्यावं आणि सरसकट आणि उपसरपंचांना 7,000 ही सगळ्यात मूळ मागणी आहे. त्यानंतर अजून एक मागणी आहे की सरपंचांना ग्रामपंचायतीमध्ये एक ऑपरेटर द्यावा, कम्प्युटर ऑपरेटर द्यावा. त्याचप्रमाणे अजून एक मागणी की जे रेशन दुकान असतं ते रेशन दुकानामध्ये खूप काळा कारभार चालतो, म्हणून ते तलाठीऐवजी सरपंचाच्या अखत्यारीत द्यावं, सरपंचाच्या अंडरमध्ये असावं. कारण सरपंच हा स्वराज्य स्थानिक स्वराज्य संघटनेचा महत्वाचा घटक आहे.
पेन्शन
सरपंचांना पेन्शन देण्यात यावी. आणि या मागण्या, आता हे आंदोलन हे शांततेत आहे, हे आंदोलन फक्त घोषणांनी दिलंय, हे आंदोलन फक्त बैठं आंदोलन आहे, हे आंदोलन फक्त धरणे आंदोलन आहे. या मुख्यमंत्र्यांना, या तिहेरी सरकारला म्हणजे रिक्षावाल्या सरकारला आणि माझ्या पंतप्रधानांना माझं एकच निवेदन आहे की आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही, हा सरपंच हा भारतीय राजकीय सामाजिक व्यवस्थेचा, स्थानिक स्वराज्य संस्थेचा महत्वाचा घटक आहे. लक्षात घ्या, तुम्ही आम्हाला दुर्लक्षित घटक समजू नका. आमच्या या विशेष मागण्यांवरती तुम्ही जाणीवपूर्वक लक्ष द्या. जर या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढील काळात आमचा प्रत्येक सरपंच बंधू आणि भगिनी या ठिकाणी स्वतःला मंत्रालयासमोर जाळून घेतल्याशिवाय किंवा आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचा प्रश्न हा महाराष्ट्राच्या अस्मितेला जिवंत ठेवणारा, जागृत ठेवणारा प्रश्न आहे. म्हणून माझं सरकारला, या तिहेरी सरकारला, मंचावरील सर्व मान्यवरांच्या आणि उपस्थित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सर्व सरपंचाच्या वतीनं निवेदन आहे की आमच्या यावरील 15च्या 15 मागण्या मान्य करण्यात याव्या. प्रभावशालीच्या या प्रभावशाली कव्हरेजनं आम्हाला खरं तर आनंद दिलेला आहे. आमची ही बातमी महाराष्ट्रभर पसरवली. प्रभावशालीचं प्रभावशाली धन्यवाद.
काय सांगाल, एकंदरीत इशारा दिलाय आपण थेट मुख्यमंत्र्यांना, पुढची भूमिका कशी असेल, तीव्र असेल जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर?
यास महाराष्ट्र सरकारने जर आपल्या मागण्या मान्य केल्या नाही तर भविष्यात विधानसभा निवडणुका आहे. याच्यात या निवडणुकीच्या मध्ये आम्ही सर्व सरपंच एकत्रित होऊन ते पुढील दिशा ठरवून मग निर्णय घेऊ.
एकंदरीत किती संख्याबळ आता सध्या इथे पोहोचलेलं आहे?
नाही, महाराष्ट्रामधले अनेक सरपंच म्हणजे 500 ते 1000 सरपंच बाहेरच्या जिल्ह्यातून, राज्यातून या ठिकाणी रात्रीतून प्रवास करून इथं पोहोचलेले आहेत.
तर नक्कीच आपण बघितलं, थेट इशारा देण्यात आलेला आहे ह्या सरकारला की जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तीव्र आंदोलन नाही तर आत्मदहन आम्ही करू, असं एकंदरीत हा थेट इशारा आपण बघतोय स्वराज सरपंच संस्था यांच्या माध्यमातून थेट देण्यात आलेला. आझाद मैदान इथून आपण बघतोय अनेक सरपंच इथे पोहोचलेले आहेत आणि आपल्या मागण्यांकडे त्यांचं सध्या लक्ष लागलेले आहे. तर नक्कीच हे सरकार आता कशा प्रकारे या प्रश्नाला सोडवतोय, या मागण्या कितपत पूर्ण होत आहेत याकडे आता सर्वांचं लक्ष सध्या लागलेलं आहे. तर थेट आपण लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. जरी बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.